माझे अतिशय जवळचे मित्र मिर्झा रफी अहमद बेग मराठीमधला आणि जनजागरण करणारा एक चांगला कवी होता. म्हणजे कवितेच्या माध्यमातून हिंदू मुस्लिम धर्मियामध्ये असलेली दरी त्यांनी मिटवण्याचा प्रयत्न केला, अंधश्रद्धेवर मोठा आघात केला, तो कोणत्याही धर्मातला असो. एवढंच नाही तर राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचे विचार, गाडगेबाबांचे विचार जनजनापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न त्यांनी विनोदी कवितांमधून केला. आणि खळखळून हसायचं असेल, निर्भय हसायचं असेल तर मिर्झा रफी अहमद बेग यांची मिर्झा एक्सप्रेस होती. खरं जर पाहिलं तर ते व्यवसायाने डॉक्टर होते, होमिओपॅथी डॉक्टर होते आणि इथेच अमरावतीला राजापेठमध्ये शिकले होते. परंतु नंतर कवितेच्या मध्ये एवढे वाहून गेले की त्यांनी डॉक्टरकी सोडली, परंतु लोकांचे मन जिंकले आणि लोकांच्या हृदयावर त्यांनी राज्य केलं. असा माझा मित्र हा आज त्याचं निधन झालं, दुःखद निधन झालं. त्यांच्या कुटुंबियाला ईश्वर शा अतिशय शक्ती देवो आणि त्यांनासुद्धा त्यांच्या आत्म्याला शांती मिळो अशी मी ईश्वराजवळ प्रार्थना करतो.